नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण वसंत पंचमीची पौराणिक कथा, वसंत पंचमीचे महत्त्व आणि या दिवशी सरस्वती देवीची उपासना कशी करावी हे पाहणार आहोत. वसंत पंचमीची पौराणिक कथा. अशी मान्यता आहे की सृष्टी रचयिता ब्रह्माने जेव्हा जीव आणि मनुष्यांची रचना केली होती तेव्हा ब्रह्माने आपल्या संसाराकडे बघितले तेव्हा त्यांना सगळीकडे निर्जन असल्याचे जाणवत होते. वातावरण अगदी शांत होतं, ज्यात कुठलीही वाणी नव्हती. हे बघून ब्रह्मा उदास आणि असंतुष्ट होते. तेव्हा ब्रह्मांनी प्रभू विष्णूंच्या आज्ञेने आपल्या कमंडलातून पाणी घेऊन पृथ्वीवर शिंपडले. धर्तीवर पडलेल्या त्या पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन झाले आणि एक अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुजी अर्थात चार भुज असलेली एक सुंदर स्त्री प्रकट झाली. त्या देवीच्या एका हातात वीणा, दुसऱ्या हातवर मुद्रेत आणि इतर दोन हातात पुस्तक आणि माळ होते. ब्रह्मांनी त्या स्त्रीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला तेव्हा वीणाच्या सुरामुळे पृथ्वीवरील सर्व जीवजंतूंना वाणी प्राप्त झाली. त्या क्षणानंतर देवीला सरस्वती असे म्हटले गेले. त्या देवीने वाणीसह विद्या आणि बुद्धी दिली. वसंत पंचमी देवी सरस्वतीच्या जन्मोत्सवाच्या रूपात देखील साजरी केली जाते. या देवीला बागीश्वरी, भगवती, शारदा, वीणावादिनी आणि वाग्देवी यासह अनेक नावे आहेत. संगीताची उत्पत्ती केल्यामुळे तिला संगीताची देवी म्हणून देखील पूजलं जातं. यामागील एक पौराणिक कथा ही देखील आहे की सर्वप्रथम श्रीकृष्ण आणि ब्रह्माने याच दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली होती. देवी सरस्वतीने जेव्हा कृष्णाला बघितले तेव्हा देवी त्यांचा रूप बघून मोहित झाली आणि कृष्णाला पतिरूपात प्राप्त करू इच्छित होती. ही गोष्ट कृष्णाला कळल्यावर त्याने स्वतःला राधाप्रती समर्पित असल्याचे सांगितले. परंतु सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी कृष्णाने देवीला वरदान दिले की विद्या इच्छुक माघ महिन्यातील पंचमीला आपले पूजन करतील. हे वरदान दिल्यानंतर सर्वप्रथम कृष्णाने देवीची पूजा केली. तेव्हापासून वसंत पंचमीला सरस्वती पूजनाची परंपरा सुरू झाली. आता आपण पाहूया वसंत पंचमीचे महत्त्व. वसंत पंचमी हा हिवाळा संपून उन्हाळा चालू होण्याआधीचा एक काळ असतो. मकर संक्रांतीनंतर सूर्य हळूहळू उत्तर दिशेकडे सरकतो आणि हवेतील उन्हाळा वाढू लागतो. हा बदल भारतीय उपखंडात खूप आल्हाददायक असतो, कारण थंडीच्या तीव्रतेपासून सुटका मिळते. वसंत पंचमी ते होळी या 30 दिवसांच्या संक्रमण काळानंतर खरा उन्हाळा चालू होतो. भारतीय कालगणनेनुसार चंद्रभ्रमणावर आधारित वसंत पंचमी हा माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचवा दिवस असतो.
आता आपण पाहूया वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवीची उपासना कशी करावी. हिंदू धर्मानुसार वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीचा जन्म झाला होता असे मानले जाते. विद्यार्थ्यांनी या दिवशी देवी सरस्वतीची मनोभावे पूजा केल्यास अभ्यासात आणि शिक्षणात यश मिळते. या दिवशी उपवासही केला जातो. ही पंचमी होळीच्या 40 दिवस आधी येते. ही तिथी शिशिर ऋतूमध्ये येणारी माघ शुद्ध पंचमी म्हणून ओळखली जाते. वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी हा दिवस साजरा करतात. वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी भारताच्या विविध प्रांतात बुंदीचे लाडू, नारळाची बर्फी, खिचडी, केशरी राजभोग, विविध प्रकारची भजी असे पदार्थ केले जातात आणि त्याचा प्रसाद म्हणून स्वीकार केला जातो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका नव्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.